नमस्कार मंडळी, आज आपण जिभेची चव वाढवणारी khamanga mirchi कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. khamanga mirchi करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला साधारण दोन ते तीन चमचे तेल ओतायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा राई घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. राई जिरं तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर इथे मी साधारण वीस ते पंचवीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर इथे कमी तिखटाच्या मिरच्यांचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. आता या मिरच्या घातल्यानंतर आपण या तेलावरती साधारण दोन ते तीन मिनिटभर छान असे आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिरच्यांचा जो कच्चेपणा आहे तो व्यवस्थित निघून जाईल. तर इथे मी साधारण तीन मिनिटभर छान असं हे तेलावरती परतून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मिरच्या आपल्या छान अशा परतल्या गेलेल्या आहेत. या स्टेजला मी इथे चवीपुरतं मीठ घालते. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण या मिरच्या छान अशा एकजीव करून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण याला साधारण चार ते पाच मिनिट वाफ देणार आहोत, म्हणजे मिरच्या छान अशा आपल्या मुरल्या जातात. आता इथे चार ते पाच मिनिट झालेले आहेत. इथे गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची. लो फ्लेमवरती छान असं मी हे परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मी यामध्ये आता साधारण पाच ते सहा चमचे शेंगदाण्याचा कूट घालत आहे. हा शेंगदाण्याचा कूट आपण भाजून घेतलेला आहे आणि थोडासा जाडसर असा आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट ठेवायचा आहे. आता हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे पूर्णपणे आणि आता आपण हे तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते पूर्णपणे आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर आपलं हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता थंड झालेल्या मिश्रणामध्ये साधारण पाववाटी इथे मी फ्रेश असं दही घेतलेलं आहे आणि हे दही आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि आता हे दही पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असं आपलं हे khamanga mirchi तयार झालेली आहे. दह्यामुळे ही मिरची अगदी उत्कृष्ट लागते, चविष्ट लागते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी खूप टेस्टी लागते. तुम्ही ही रेसिपी चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबतसुद्धा ह्याला तोंडी लावू शकता. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.